इचलकरंजीतील महेश मानव सेवा संस्थेच्या वतीने लवकरच डायलिसिस सुविधा उपलब्ध होणार, संस्थेचे अध्यक्ष घनश्याम तोतला यांची माहिती. मानवाची सेवा करण्याच्या दृष्टीने आम्ही माहेश्वरी समाजाच्या वतीने सन 2014च्या दरम्यान महेश मानव सेवा संस्था अशी सेवाभावी संस्थेची स्थापना केली. या सेवाभावी संस्थेच्या वतीने इचलकरंजी येथील इंदिरा गांधी मेमोरियल इस्पितळ या रुग्णालयातील सर्व रुग्णांना दोन वेळचा चहा, नाश्ता, जेवण अशी सुविधा आम्ही संस्थेच्या वतीने पूर्वी होतो. ही सेवा कोरोनाच्या काळातही आम्ही अखंडितपणे राबवत होतो. त्यानंतर 2022ला शासनाने हे रुग्णालय स्वतःच्या ताब्यात घेतले. त्यानंतर आमची रुग्णांना मोफत चहा, नाश्ता आणि सेवा ही सुविधा देण्याची खंडित झाली. आम्ही समाजाचे ऋण लागतो या भावनेतून इचलकरंजीतील जुन्या बस स्थानकाच्या परिसरात सुमारे 7 गुंठे जागा खरेदी केली. या जागेवर आम्ही इमारत बांधकाम करून घेतले. समाजातील दातृत्व व्यक्तींनी त्यांच्या उदार देणगीतून आम्ही समाजासाठी या जागेचे बांधकाम आणि जागा खरेदी केली. यामध्ये आज रोजी प्रशस्त इमारत असून या इमारतीमध्ये इचलकरंजी परिसरातील रुग्णांच्या सेवेसाठी सध्या केवळ 10 रुपयामध्ये रुग्णांची तपासणी, औषध उपचार आणि तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन अशी सुविधा उपलब्ध करून देत आहोत. हे नमूद करून अध्यक्ष तोतला पुढे म्हणाले की, सुमारे 1.5 महिन्यांच्या कालावधीत इचलकरंजी आणि परिसरातील रुग्णांना मोफत डायलिसिस सुविधा उपलब्ध करून देत आहोत. या मोफत सुविधेकरिता प्रमुख वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रज्ञा पाटील आणि त्यांचा कर्मचारी वर्ग विद्या चव्हाण आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ स्नेहल चव्हाण असा वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी वर्ग सध्या रुग्णांच्या मोफत सुविधा उपलब्ध केलेला आहे. यावेळी तत्कालीन अध्यक्ष शिवभगवान तोष्णीवाल उपस्थित होते. दैनिक प्रगत हिंदुस्थानसाठी इचलकरंजीहून गजानन मोहिते.
नमस्कार, मी डॉक्टर प्रज्ञा गजानन पाटील. मी इथे महेश मानव सेवा समितीमध्ये गेल्या 6 महिन्यापासून कार्यरत आहे. दिवसभरामध्ये इथे 10 ते 1 OPD असते. या दरम्यान 10 रुपये केस पेपरमध्ये इथे इंजेक्शन, ड्रेसिंग, गोळ्या, औषधे ही सगळी सेवा आम्ही पुरवतो. इथे रक्तलघवी तपासणी ही सुद्धा आहे, कमी खर्चामध्ये आहे. दिवसभरामध्ये कमीत कमी इथे 20-25 पेशंट होतात, OPD होते आणि सगळ्यांना कमी खर्चामध्ये आम्ही जास्तीत जास्त सेवा पुरवण्याचं काम करत आहोत.